आज धुलिवंदन आहे तर पोरांना बोललो, चला आपली थोबाडं रंगू. आयडिया, दुसरी पोरं आपल्याला माखवतील त्याच्या आधी आपणच एकमेकाला कलर लावू. एक नंबर आयडिया. थांब, आपलंच फुगं, तू कुठं मला शिकवतं? तवऱ्यान बारीक पोरं आलीच माखवाला. मग नंतर आम्ही पण हल्ला करासाठी फुगं भरून घेतलं भरपूर. पुढं गेलो तर मना जाम माखवला, जामच. नार लय बेकार. मला माखवले, मी चाललो, मी ना बोलत. जो जो कोरा करकरी देत होता ना, त्याची तर वाटच होती हो बाबा, लय डेंजर. बुरा न मानो, होली है. अरे अंकल थांब, माझी मेकअप खराब होईल. बाईचं फुगं कवा फुगाचं? यो करण आता ज्याला कामाशी चांगलाच अटॅक केला त्याच्यावर. हितेश बघा आमचा, जय मल्हार. आम्ही फुगं पायान फोडतो बघा, ठपाक. कमाल करते हो पांडेजी. अरे पला, गावांची अख्खी पलटण आली इकडं. बघा कसं सोंग केल्यान. बाबा बाबा. काही ना र, ते मनाच माखवाला आल्यान. मग सगळ्यांच्या सोबत जरा डान्स केला. ही आमची किरवली गावची गँग, जाम हौशी हो, एक नंबरच. चला आता पैसे मोजू.
43, 42, 44, 45, 49, 50.